नमस्कार, मी सुनील साळवी. माझ्या सोबत आहेत भाजप नेते आमदार niranjandavkhare. डावखरे साहेब, नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. कोकणामध्ये निरीक्षक म्हणून आपल्याला नेमलेलं आहे. काय परिस्थिती आहे कोकणामध्ये?
कोकणामध्ये विशेष करून ratnagiriचं जे प्रभारीपद माझ्याकडे आहे त्या अनुषंगाने मी सगळ्याकडे फिरतोय आणि अतिशय चांगली परिस्थिती ही महायुतीच्या सर्व उमेदवारांची आहे. आपल्याला जे लोकसभेला आणि विधानसभेला ज्या पद्धतीने कोकणामध्ये महायुतीचं शंभर टक्केचं स्ट्राईक रेट राहील त्याच पद्धतीचं निकाल आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्येही दिसेल.
हम्म. हम्म.
जे सर्वसामान्य मतदारांचं कल आहे ते महायुतीच्या दिशेनेच आहे हे निश्चितपणे दिसून येत आहे.
हम्म. पण महायुतीमध्ये बिघाडी झाल्याचं ठिकठिकाणी दिसतंय.
हे आपल्याला एक लक्षात घ्यायला लागेल की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्याच्या निवडणुका असतात आणि त्याच्यामुळे प्रत्येक पक्ष हा कार्यकर्त्याच्या दृष्टिकोनाने ज्यावेळेस काम करत असतो किंवा त्याचा विचार करत असतो, पण हा कार्यकर्ता विधानसभेला, लोकसभेला, विधान परिषदेला हा धावत असतो या एका अपेक्षेने की कधीतरी पाच वर्षानंतर ज्यावेळेस स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येतील त्यावेळेस मला एक संधी भेटेल. आणि यावेळेस स्थानिक स्वराज्याच्या ज्या election आहेत हे जवळपास काही ठिकाणी पाच, काही ठिकाणी नऊ वर्षानंतर होतात आणि त्याच्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याला संधी भेटली पाहिजे हा प्रमुख भाव या सगळ्या गोष्टीच्या मागे आहे. पण महायुतीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जरी थोडंसं काही कार्यकर्त्यांना संधी देण्याच्या दृष्टिकोनाने जरी असलं तरी राज्यामध्ये महायुती आव्हानित आहे.
कोकणाचा विचार केला तर कोकणामध्ये भाजपचे फार कमी उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी उभे राहिलेले आहेत. काय कारण असू शकतं?
याच्यात खरं तर दोन्ही तिन्ही पक्षांनी एकत्र बसून निर्णय घेतलेला आहे, वरिष्ठांनी मिळून निर्णय घेतलेला आहे आणि निश्चितच याच्यामध्ये आपल्याला शंभर टक्के यश भेटण्याच्या दृष्टिकोनाने आणि त्याचबरोबर लोकांच्या हिताचे आपल्याला जे प्रश्न सोडवायचे आहेत त्या दृष्टिकोनाने जे समीकरणं केली पाहिजे त्या दृष्टिकोनाने ही रचना लावलेली आहे.
ऑपरेशन कमल सक्सेस करण्यासाठी काही वेगळी रणनीती कोकणामध्ये राबवली गेली आहे, काय तुम्हाला वाटतं?
आपण लोकसभेला मी मगाशी जसं सांगितलं की लोकसभा असेल, विधानसभा असेल, विधान परिषद असेल, या सगळ्या निवडणुकीमध्ये आपण जर बघितलं तर गावोगावी, गलोगल्ली, घरोघरी हा कमळ फुललेलाच आपल्याला दिसतोय आणि त्याच्यामुळे ऑपरेशन कमळ हा कोकणामध्ये तसं सक्सेसच आहे. त्याच्यामुळेच कोकणामध्ये सर्वात जास्त आमदार हे भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि लोकांनी जो विश्वास भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्व उमेदवारांवरती विधानसभेला, लोकसभेला आणि विधान परिषदेला दाखवले त्याच्यामुळे महायुतीच्या माध्यमाने माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये शासन जे काम करत आहे, मग ते उपमुख्यमंत्री सन्माननीय शिंदेसाहेब असतील, सन्माननीय अजितदादा असतील, यांच्या नेतृत्वामध्ये हे सरकार कोकणाला, कोकणाच्या विकासाला फार मोठा हातभार लावण्याच्या दृष्टिकोनाने पुढच्या काळामध्ये काम करणार.
सध्या ratnagiri जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांसंदर्भात एक फार महत्वाची बातमी किंवा अपडेट, चर्चा, अफवा म्हणा, सुरू आहे की ते भाजपमध्ये प्रवेश करतील, एक स्वतंत्र गट तयार करून. काय माहिती आहे तुमच्यापर्यंत?
मुळात आपण जर बघितलं तर ही महायुतीचं सरकार आहे आणि त्याच्यामुळे प्रवेश करण्यापेक्षा ते बरोबरच आहे. त्याच्यामुळे एका अर्थी आपण म्हणू की ताटात काय आणि वाटीत काय, त्याच्यामुळे महायुतीमधलेच ते एक सर्वात महत्त्वाचे घटक आहेत आणि या जिल्ह्याचे आमचे पालक आहेत, त्याच्यामुळे ते आमच्या बरोबरच आहेत.
म्हणजे त्यांनी प्रवेश करायची गरज नाही, ते सोबतच आहेत भाजपसोबत.
ते शंभर टक्के सगळे सोबत आहेत, बरोबर.
ratnagiri जिल्ह्यामध्ये महत्वाच्या नेत्यांची मीटिंग वगैरे लागणार काय, दौरा तसा आलेला आहे का?
याच्यात माझ्या सगळ्या भेटी महत्त्वाच्या नेत्यांबरोबरच्या चालूच आहेत. त्याचबरोबर आता प्रत्येक प्रभागात ज्या पद्धतीचे प्रभारी या इकडे नियुक्त झाले त्यांच्याकडनं फीडबॅक घेण्याचं काम चालू आहे. प्रमुख जे नेते आहेत त्याचबरोबर जे प्रमुख व्यक्ती आहेत, म्हणजे उद्योजक असतील किंवा वकील, डॉक्टर असतील, यांच्याही भेटीगाठी आमच्या
नाही, भाजपच्या नेत्यांचा दौरा वगैरे त्या संदर्भात
भारतीय जनता पार्टीचे प्रमुख नेत्यांची सभा या नजीकच्या काळामध्ये निश्चितपणे होणार.
हे होते आमदार niranjandavkhare आणि त्यांनी सांगितलंय पालकमंत्री udaysamant यांचा भाजप प्रवेश हा होणार नसला तरी ते आमच्या सोबतच आहेत आणि कोकणामध्ये युतीला चांगलं वातावरण आहे. सुनील साळवी, SagarWave, Chiplun.